हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळ देवताय नमः, ओम श्री गुरु देवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग, मकर या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केल्यास नाना सिद्धी प्राप्त होते. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख लक्ष देवता असावे, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न, तसेच पूजा करत्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करा आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक एक जून दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे सेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटानंतर दशमी तिथीला सुरुवात आणि उद्या पहाटे पाच वाजून पाच मिनिटानंतर एकादशी तिथीला सुरुवात. वार आजचा मित्रांनो शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. सकाळी उद्या पहाटे तीन वाजून सोळा मिनिटानंतर रेवती नक्षत्राला सुरुवात होईल मित्रांनो. योग मित्रांनो आजचा द्वितीय योग आहे. दुपारी तीन वाजून दहा मिनिटानंतर आयुष्मान योगाला सुरुवात होईल मित्रांनो. करण मित्रांनो आजचे गरज करण आहे. सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटानंतर वणीच करणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी सहा वाजून सोळा मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. उद्या पहाटे पाच वाजून पाच मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असतात. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सराणाम क्रोधी नाम संवत्सर उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे उत्तरा भाद्रपद नक्षत्रे प्रीती योग्ये गरज करणे नवमी शुभ तिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडप्पा मो पार्थ दुरित क्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करणे. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. व आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडणार. मित्रांनो, येथे या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. आता मुहूर्त विभाग, या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक दोन आणि तीन. डोहाळ जेवण करण्यासाठी एकही मुहूर्त नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तीन. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक दोन आणि तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक दोन आणि. आता मुहूर्ताच्या दुसरा भाग मित्रांनो, यात धार्मिक विधी, उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा अशा कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त या मासामध्ये नाही आहे मित्रांनो. कारण प्रमुख ग्रह जे आहेत धर्मकारक गुरु आणि सुखकारक शुक्र याचा अस्तंगत काल सध्या सुरू असल्यामुळे मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांग धारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क करा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी, जेणेकरून आपल्याला विधीमध्ये काही व्यत्यय निर्माण होणार. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारची मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही जी महत्वाची माहिती आहे ती आपण आता पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो, क्षय दिवस आहे, दिवस चांगला नाहीये. दिन विशेष मित्रांनो सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत योग असणार आहे. यानंतर घबाड योग सुरू होईल मित्रांनो. दग्ध योग हा अशुभ काल आहे. या काळापर्यंत जे काही बालके जन्म घेतील त्यांची शांती मात्र आपल्याला बाराव्या दिवशी पंडितामार्फत विधिवत आपल्या घरी करायची आहे. कारण हा योग जो आहे चालू पंचांगातच दिला जातो, इतर वेळी किंवा इतर पंचांगामध्ये पुढील पंचांगामध्ये तो देत देता येत नाही, देत नाही, तशी परंपरा नाही. तेव्हा हा अशुभ योगाचा जो काही शांती काळा शांती विधी आहे तो आपण विसरू नये, ही आठवण आपणास करून देत आहे. मित्रांनो, यानंतर खबाड योग जो आहे तो अशुभ योग आहे. आपण जे काही काम कराल नवे जुने त्यात आपल्याला शक्यता आहे यश प्राप्त होण्याची.
अपेक्षेपेक्षा जास्तही आपल्याला यश यामध्ये मिळू शकते. मित्रांनो मित्रांनो सायंकाळी सहा वाजून सोळा मिनिटानंतर भद्रा योग आहे. हा योग मात्र अशुभ आहे. या योगामध्ये आपण कोणतेही महत्वाचे काम करू नका, जे रेग्युलर असते ते करू शकता. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांपर्यंतच हजर आहे. या वेळेपर्यंतच आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण ते पुढे कसे चालू राहील याची काळजी आपल्यालाच घ्यायची आहे. जर तसे झाले नाही तर आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे. राहुकाळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडे दहा वाजेपर्यंत या काळात आपण महत्वाची जी कामे आपली ते शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण राहूचा प्रभाव हा प्रचंड असतो, त्यातून सहसा कोणी वाचू शकत नाही. म्हणून आपण इतर वेळेमध्ये आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, शक्यता आहे आपल्याला यश. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणते धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपण. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम. महादेव.